हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे की साडी ड्रॅपिंग. तर साडी ड्रॅपिंग म्हणजे काय, तर साडीच्या प्लेट्स वगैरे मिऱ्या वगैरे अगोदरच रेडी करून ठेवायच्या व ऐन वेळेला घालायला ते अगदी सोपं पडतं. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला पदर करून घ्यायचा आहे. साडी ड्रॅपिंगमुळे भरपूर प्रमाणात आपल्याला कुठल्याही समारंभासाठी असो किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी आपल्याला बाहेर जायचं असो तर झटपट रेडी व्हायला अगदी सोपं पडतं. तर अशा प्रकारे कोणतीही साडी तुम्ही अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेला अशा प्रकारे ड्रॅप करून ठेवू शकता. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पदराच्या प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. पदराच्या प्लेट्स तर सर्वजणांनाच घालता येतात. अशा प्रकारे पदराच्या प्लेट्स घालून घ्या. पदराच्या प्लेट्स कशा घालायच्या हे मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर मा या अगोदरचा साडी ड्रॅपिंगचा व्हिडिओ जाऊन नक्की पहा. त्यानंतर अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप प्लेट्स करून पिनांनी सिक्युअर करायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही साडी ड्रॅप केली तर तुम्हा तुम्ही घातलेली साडी ही अगदी टापटीप दिसते. तर अशा प्रकारे आपल्याला पदराला चार पाच पिन लावून घ्यायच्या आहेत. साडी ड्रॅप करणं अगदी सोपं आहे, परंतु ते लक्ष देऊन पाहितल्याच्या नंतर करायलाही सोपं पडतं. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त यूजफुल ठरणार आहे, कारण की कधी बाहेर जायचं म्हटलं, काटापदराची साडी घालायचं म्हटलं की अगदी व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे आपण घालायला टाळतो किंवा आपल्याला घालायचा कंटाळा येतो. तर अशा प्रकारे जर तुम्ही साडी ड्रॅप केली तर अजिबात तुम्ही साडी घाला घालायला कंटाळणारही नाहीत व तसेच तुमची साडीही अगदी टापटीप बसेल, अगदी हिरोईन वगैरे घालतात त्याप्रमाणे. त्यानंतर आपल्याला मिऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर मिऱ्या करण्यासाठी आपल्याला आपलं कमरेचं मेजरमेंट घ्यायचं आहे व तिथून पुढे आपल्याला मिऱ्या टाकायच्या आहेत. सरास साडीच्या पाच ते सहा किंवा हायेस्ट सात अशा इतक्याच मिऱ्या येतात. तर तेवढ्या मिऱ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत व त्याला छान पिनने सिक्युअर करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे सात मिऱ्या मी इथे टाकून घेतल्या आहेत. कमरेचं मेजरमेंट घेऊन मिऱ्या टाकल्यास अगदी सोपं पडतं, कारण की आपल्याला आपलं मेजरमेंट लक्षात आल्याच्या नंतर साडी घालत असतानाही सोपं पडतं. तर अशा प्रकारे मिऱ्या करून घ्यायच्या आहेत व मिऱ्यांना तीन ठिकाणी पिन लावून सिक्युअर करून घ्यायचं आहे. मध्यभागी एकदम वरती व एकदम खाली फॉलला तीन ठिकाणी प्लेट्स घेऊन सेफ्टी पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मध्यभागी एकदम शेवटी व एकदम वरती आपल्याला सेफ्टी पिनांनी मिऱ्यांना सिक्युअर करायचं आहे. मिऱ्या अगदी छोट्या मोठ्या असतील तर ही काही प्रॉब्लेम नाही.
बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे पदर व मिऱ्या मी करून घेतल्या आहेत. त्यानंतर आपल्याला याला प्रेस करायचं आहे. तर प्रेस करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अशा प्रकारे पदराला प्रेस करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, समोरच्या साईडला थोडंसं प्रेस करून त्याला आपल्याला क्लचरनी किंवा चिमट्यानी छान पॅक करून घ्यायचं आहे, कारण की प्रेस करत असताना पदर हा सटकणार नाही, निसटणार नाही. तर इकडे बघू शकता तुम्ही, इतक्या सुंदर प्रकारे आपण पदर सर्वप्रथम सिक्युअर करून घेतल्याच्या नंतर प्रेस करायला अगदी सोपं पडतं व साडी घालायलाही अगदी सोपी पडते. कुठेही जायचं असेल तरी अगदी दोनच मिनिटात साडी घालून होते. त्यानंतर पदर करून झाल्याच्यानंतर जे खालचा भाग येतो त्या ठिकाणी प्लेट्स व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे स्प्रेड करून घ्यायच्या आहेत व नंतर त्याला प्रेस करायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, सर्व प्लेट्स अशा प्रकारे सेपरेट सेपरेट करून घ्यायच्या आहेत. व त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला प्रेस करायचं आहे. जर तुम्ही असं केलं तर तुमची साडी एकदम प्रॉपर बसते व पदरही प्रॉपर बसतो व दिसायलाही खूप सुंदर दिसते. त्यानंतर आपल्याला मिऱ्यांच्या प्लेट्स केल्या होत्या त्याच्या पिन काढून घ्यायच्या आहेत व मिऱ्यांना प्रेस करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला मिऱ्यांच्या पिन काढून घ्यायच्या आहेत व मिऱ्या अशा प्रकारे थोड्याशा पसरवून घ्यायच्या आहेत व एकदम खालची जी मिऱ्यांची प्लेट होती ती आणखी समोर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे घ्यायची आहे व तिथे सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. वरतीही अगदी त्याचप्रमाणे खाली जसं दाखवलं आहे तसंच अगदी करून घ्यायचं आहे व सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. व अशा प्रकारे मिऱ्यांनाही आपल्याला प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे जर मिऱ्या तुम्ही प्रेस केल्या तरी मिऱ्या अगदी प्रॉपर बसतात व अगदी पोट वगैरे अजिबात दिसत नाही. एकदम अशा प्रकारे जर तुम्ही साडी घातली तर बॉडी ही स्लिम दिसते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे प्रेसचं प्रेस करत असताना हाय फ्लेमवरती ठेवू नका, जेणेकरून साडी जळणार नाही याची काळजी घ्या. साडीच्या फॅब्रिकनुसार तुम्ही प्रेस प्रेसचं पा प्रेसची फ्लेम ठेवणं अगदी इम्पॉर्टंट आहे.
सध्याला प्रेसवरती कॉटन, उलन, रेऑन अशा प्रकारे ऑप्शन येतच आहेत. तर तसे ऑप्शन तुमच्या प्रेसवरती असतील, इस्त्रीवरती असतील तर तुमच्या साडीचं फॅब्रिक जे आहे त्यावरतीच तुम्ही प्रेस करा, जेणेकरून तुमची साडी जळणार नाही. अशा प्रकारे उरलेला भाग साडीमध्ये सिक्युअर करायचा आहे मिऱ्या उलट्या टाकून. घडी तुम्ही अगदी तुम्हाला जमेल तशी घातली तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त प्रॉपरली साडी प्लेट्स करणं खूप इम्पॉर्टंट आहे व प्रेस करणं इम्पॉर्टंट आहे. घडी तुम्ही तुमच्या तुम्हाला जशी जमेल तशी घालू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे जर तुम्ही घडी घातली तर साडी ही आणखीन छान तुम्हाला जेवढे दिवस पाहिजे आहे तेवढे दिवस तुम्ही अशा प्रकारे प्रेस करून ठेवू शकता व अगदी ज्या फंक्शनसाठी किंवा कार्यक्रमासाठी किंवा कुठेही जायचं असेल तर अशा प्रकारे झटपट साडी घालून अगदी तुम्ही दोन मिनटात रेडी होऊ शकता व सर्वात उठून दिसू शकता. कारण की अशा प्रकारच्या साड्या घालायला गेलं की अगदी चोपून चापून बसत नाहीत व ते दिसायलाही छान दिसत नाही. साडी कितीही सुंदर असो किंवा कितीही महागातली असो तर त्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही प्लेट्स केल्या, साडी ड्रॅपिंग केली तर साडी घातल्याच्या नंतर खूप छान दिसणार आहे व खूप सुंदर व खूप उठावदार दिसणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा ट्राय करा व कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साडीची घडी घालून घेतली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.